भावांचं. पण त्याने असं केल्यापासून इतकं कळायला लागलंय ना, कोण कुणाचं नसतं. माझ्यासारखं तर कोण नाही एवढं मला कळालं. कोण जपलं नसतं त्याला, शेंबूड एका साईडला, तिचे कपडे एका साईडला असे झाले असते. 4 दिवस ती चांदणी नसती बाबा. ते जन्माचा तिला आयुष्यभर तिचं वळण, तिचं रहन सहन, तिचं शिक्षण आणि तिचं. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सगळे ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर गायूनी एवढी गुत्ता केली होती ना, एवढा माझा केसांचा कचरा केला होता ना, तर आता गुत्ता काढायला अर्धा तास लागलाय. गुत्ता सर्व केसांचा काढलाय बरं का. तर आता गाई झोपली, काय करते नक्की बघा. सर्व गेले, जावई बापू गेले ड्युटीला, सोनू पिलू शाळेत गेलेत, गाई राणी झोपलेली आहे, मम्मीची कामं चाललेली आहेत. तर म्हणलं केस टांगून पहिले घेते, कारण लई गुत्ता, भयानक गुत्ता केलाय गायूनं. आणि म्हणून म्हटलं केस तर टांगून घ्यावी. झोपले निवांत बेडवर, ऑरेंजवाले ह्याच्यात झोपले निवांत. आता तर आले, इथला बाजार कसा करून ठेवलेत बघा. तर जयश्रीच्या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या थोडंसं वर करू का? हां. आणि आज भाजी कसली बनवली बघा. हे इकडं करते तुम्हाला म्हणजे दिसेल. घ्या अजून आपलं वटा बघा, स्वयंपाक केलेला आहे अजून, म्हणजे घासून अजून घेतलेला नाही, तरी झाडलाय. हे असं झालाय बघा. हे भेंडी बनवली. काय करायची, सकाळी टिफिनमध्ये द्यावं लागते ना मुलांना, त्यामुळं मस्त वास येतोय. भेंडी जेवढी आपण सिंपल बनवल ना तेवढी खूप टेस्ट लागते बरं का, चव देते भेंडी. भेंडी म्हणा, गवारी म्हणा, हिरव्या भाज्या जेवढ्या आपण मसाला कमी वापरतो तेवढे चव येतात. बास. तर हे बघा भेंडी बनवलेली आहे. आता घासून घेते सर्व सामान. तुझ्या आधी ना झाकून ठेवले आपण, तसंच ठेवते आता, आहे का नाही. तर बघा भांडी काढले, लय पडले. ही पूर्ण वटा भरला आहे तो भांड्याचा, भांड्यानं. आणि राणी झोपली पण. चला, काय का नाही झोपली, काय करायचं आता, तुम्हाला घेऊन जाते की तिकडे दुसरा रूम. आता हे बघा, हे रूम या, हे आहेत ना कुशन, किती मस्त वाटते बघा. वाटते का नाही? फटाफट बनवा. माझ्या सगळ्या इच्छा मी पूर्ण करून अशा शिलाईमध्ये जे पण ह्याच्यात होते ना, सगळं हे बनवायचं माझं सगळं मी इच्छा पूर्ण, जी पण दिसेल, जी पण डिझाईन दिसेल, मी चालूच करते आणि मग पूर्ण करत जाते बरं का मी माझ्या इच्छा. आता आपण काय आपल्या सगळ्या आठवणी म्हातारपणी बघत बसायचं. व्हिडिओ तसं व्हिडिओ यूट्यूबवर असतं आपलं, म्हणायचं एवढी चंचल आज बनवायची मी, ध्यानात तर राहील ना आपल्याला, हे का नाही? तर हे झालं आपलं. काय करू आता? हे खरगोश असं आहे. छान दिसतात का नाही? पाच पाहिजे ती चार, 3 मीटरमध्ये चार झालेत. आणि दुसरे पण अजून कपडे आहेत आपल्याकडं बनवण्यासाठी, दुसऱ्या डिझाईनचे बनवणार. गायची राणी तिथं उभा राहिली आहे कोपऱ्यात. इकडचे असे कुशन, तिकडचे बघा मधून मध्ये जम्मूत बनवलेले आहेत का ना छान? तर मी आले बरं का आपल्या राणी साहेबाचं. आता उठू द्या, जर उठली म्हणून बरं होईल. झाडू बिडू मारायच्या आधी का नाही राणी साहेबाला बघा म्हणून असं लय धावपळ. ह्या सर्दीनं का नाही लय डोकं खाल्लंय, लय काय समजेना झालंय मला. आता परदेशी माझ्या राणी साहेबाचं खजाना पुसून घेते, म्हणजे अजून त्याला मी हे करत नाही. लई जपते, काय करू, समजून नाही घेतलं आई बाबांनी माझ्या, वाईट वाटतं. एवढं समजून पण समजून नाही घेतलं. नसतं झालं कुणाला तिची परवरिश, कुणाला झाली नसती, कुणाला झाली नसती. मग ठीक आहे, आता 4 दिवस लहान होती म्हणून झालं असतं. पण गाईची परवरिश कुण्या म्हणजे दोन भाकरी देऊन आणि आयुष्य तिचं वाढवणं ही इतकी नसतं. मुलीच्या जातीला लय संकट असतं, लय दुखानं. माझ्या आई बाप जिवंत असून सुद्धा मी कसल्या हालतीत चालले, मी कशी आहे ती माझं मला माहीत आहे. त्यामुळे ना बिना आईबापाचं लेकरू असेल ना, तिला किती मुलगी, जादा करून मुलगी मुलीला किती काय करावं लागतं हे मला माहीत आहे चांगलं. म्हणून मी म्हणत होते असं नका करू. मला माहीत होतं चार पैसे आले, लोक भेटाय आले की 4 दिवसाचं असतं. हे सोशल मीडिया कोण कोणाचं नसतं. आणि लय म्हणजे लय वाईट वाटतं लय. मुलीच्या जातीला एवढं म्हणजे आता काय नाही, आता बारके आहेत मुली, आपण समजून घेतो, सांभाळून घेतो. थोड्याशा मोठ्या झाल्या लय क्वेश्चन असतात त्यांच्या मनात पण, स्वतःच्या मनात पण, आणि टीचर शाळेत सगळीकडं खूप म्हणजे PTM असतं. अरे खाण्यापिण्याचं नसतं. लय आयुष्यात ती तरुणपणी तरुणी झाली की तिचं काय प्रॉब्लेम, लग्नानंतरचा प्रॉब्लेम, मोठी झाली की लय काय असतं कुणाला सांगू. लय मी हात मारलं, काय माझं कुणी ऐकलं नाही. थांबा पिसून घेते. झालं बारीक करून घेतलं. मी काय दाखवत नाही तिचं काय असतं काय नाही. राजश्रीला पण असंच मी जपून जपून तिला मोठं केलं. तुम्हाला तिथं वाटत तिला माणसं कोण ओळखायची नाही. म्हणजे बघायला जायची राजश्री, तिला कोणी एवढं मानपान द्यायचं नाही, कारण ती म्हणजे वेगळी वागायची. तिला साफसुथरं म्हणजे असं दिसायला अशी छान तर होती, पण तिला वागणं पण माहीत नव्हतं, बोलणं माहीत नव्हतं. मोठ्या माणसाला कसं बोलायचं, बारक्या माणसाला कसं बोलायचं, ज्या तिथं वागते त्याच प्रकारे ती वागायची. तर माझ्यापाशी आली, तिला मी शिकवलं. शिकवलं म्हणजे ही शिलाई वगैरे तरी सोडून द्या, मोठ्या माणसातनी वागायचं राहायचं कसं, वागायचं कसं, त्यांना रिस्पेक्ट करायची कशी, आणि चार माणसात गेलं की कसं वागायचं, आपण आता मोठं झाले आता कसं राहायचं, हे संपूर्ण शिकवलं. शिलाई शिकवली, घरी गेली, त्याला कोण बोलायचे नाही, समोर जायचं तिकडं तोंड करणाऱ्या बायका बोलायला लागल्या. सर्व राजश्री राजश्री माळावर झाले. असं असतं. कोण मामा कोण कुणाचं, मामी मामा कोण कुणाचं नसतं. कारण लग्न झाले माझं, मी पण जाते घरी, कधी जायची ना 2-2.5 वर्ष कोण कुणाचं नसतं. तेव्हा लग्न झालेला कधी म्हणला नाही ती माझी बहीण जेवली का बघ, माझी बहीण आली तिला तांब्या पाणी पिलीस का, जेवलीस का. कोण कुणाचं नसतं. अरे सख्या बहिणीला तुम्ही विचारू शकत नाही, बहिणीच्या मुलगीला काय विसरू शकणार आहे तुम्ही. मरस्त वरती जी राखी हाताची बांधून नाही घेतलं तुम्ही.
आणि आता तुम्ही तिच्या मुलगीला आठवतंय, त्यामुळे राजश्रीची राखी बांधून नाही घेतली. मला कधी विचारत नाही, म्हणून मी म्हणत होते नको, राहू द्या, नको. मी झाकून ठेवायची हमेशा. त्यांच्या मनात जे होतं ते केलं त्यांनी. तर आता मी काय करू शकत नाही, पण मुलीची जात आहे, मला माहीत आहे. कोण सांभाळू शकलं नसतं, कोण सुद्धा. तिची हालत खूप खराब झाली असती. मला बघवलं नसतं, मी आतापर्यंत दुनियात पण नसली असती. तर काय ना त्या लोकांनी ठेवून घेतलं होतं, कारण मला माहीत आहे स्वतःची मुलं आहेत ना तशीच फिरते, त्यांना शाळेत नाही, मी किती खवळते, मी काय बोलायला गेली की माझं तोंड दिसायचं, शाळेत पाठवा म्हणते. या लेकराला कोण होतं, काय बाप होते, कोण होतं तिथं, तिथं ठेवलं तर कोण कुणाचं नसतं. हे एवढं मात्र की 2 वर्षात मी शिकले, पहिल्यापासून मी शिकलेले, आई बाप आहे म्हणून काय वाटायचं नाही, दुःख वाटायचं नाही भावांचं. पण त्याने असं केल्यापासून इतकं कळायला लागलंय ना, कोण कुणाचं नसतं, माझ्यासारखं तर कोण नाही, एवढं मला कळालं. ठीक आहे, स्वतःसाठी मी आज पण करत नाही कधी. मला एवढं सगळं कळालं, त्यासाठी म्हणते मी माझ्या लेकराला खूप जपते. कोण जपलं नसतं, त्याला शेंबूड एका साईडला, तिचे कपडे एका साईडला असे झाले असते. 4 दिवस ती चांदणी नसती बाबा, ते जन्माचा तिला आयुष्यभर तिचं वळण, तिचं रहन सहन, तिचं शिक्षण आणि तिचं परवरिश खूप गरजेचं होतं. पण मी जगलीच नसती. प्रत्येक वेळी राजश्री म्हणायची, ताई माझा जीव मला सांभाळा येत नाही ना, तू माझ्या गाडीला सांभाळणार ना, मीच म्हणायची. आणि नाही, खोटं नाही बोलत, हा शब्द प्रत्येक वेळी माझी राजश्री बोलायची. ए मी येणार आहे रिटायर होऊन, लवकर येते. माझ्याकडे ये म्हटलं की म्हणायची नाही, वर्ष श्राद्ध होऊ दे, गाई होऊ दे म्हणली पहिले, आणि परत म्हणली की नाही ताई इथं आता दुकान घालून दे. हो, मग दुकान घालायला गेली मी, दुकान कुठलं, दुकान राहिलं, सगळं राहिलं. त्याच्यानंतर दुकान घालून दे, मी तर शिलाई जमून चालवते, माझ्या पोटा पाण्याला दे, घर बांधून दे म्हणली. हो घर बांधून देते. अरे तुम्हाला कधी विचारलं नव्हतं तिनं. एकटं असं तडपडायला लागते कधी कधी ना. मी तुमच्या पुढं भावूक होऊन जाते. खूप काय गोष्टी बोलायची असते, कुणाला बोलू शकत नाही. ह्या भिंतीला बोलू का?
मुलं जाते शाळेत, लहान बाळ तिथून उठून जातात, कोणाला सांगणार मी? म्हणून म्हणलं होतं नका करू, नका करू, लय समजवलं. मला जन्म दिले पण मीच त्यांना समजवत होते नका करू, ते चांगलं नाही. 4 दिवसाचं असतं म्हणत होते, तरी कुणी ऐकलं नाही. राहून दे आता, आपल्या नशिबात असत की असं राहायचं. ठीक आहे, माफ करा. राजश्रीची सकाळपासून खूप आठवण येते मला. काय माझ्याबरोबर गोष्टी घडल्या ना सांगणार कोणाला मी? काय मला दुखवल्या गोष्टी, काय आठवलं तर सांगणार कोणाला? व्हिडिओमध्ये पण सगळं मी सांगू शकत नाही ना, कारण का आपलं व्हिडिओमध्ये मजा घेणारी खूप असते, समजणारी असते, पण सोशल मीडिया आहे ही पर्सनली थोडी. चला, माफ करा मला. झोपले माझं लेकरू आता, त्याला मी देते खायला, काय ते बनवते, उठून. ठीक आहे, काळजी घ्या.